2 दिवस झाला आपण ऐकतोय Vaishnavi Hagwane या नावाच्या एका महिलेने आत्महत्या केली. का आत्महत्या केली? आपण काही लोकांनी जर का बातम्या ऐकल्या असतील, तुमच्या कानावर कालपासून जास्त आल्या पण असतील. पण मित्रांनो, ही घटना जी आहे ना, ही पुण्यामध्ये घडलेली घटना आहे. एक महिला जिने लव्ह मॅरेज केलं खरं तर, आणि प्रेमसंबंध होते, त्याच्यामुळे घरचे कन्व्हिन्स नव्हते, पण तरीही तिने कसं तरी घरातल्यांना कन्व्हिन्स करून लव्ह मॅरेज केलं. शेवटी लग्न ठरलं आणि त्याच्या घरच्यांनीच, म्हणजे हगवणे जे आहेत, जो Shashank Hagwane म्हणून तिचा नवरा, वैष्णवीचा नवरा, यांनी काय मागितलं हुंड्यामध्ये, तर एक फॉर्च्युनर गाडी, 51 तोळे सोनं आणि चांदी, 7-8 किलो चांदी. तरी पण त्या मुलीचा अमानुषपणे छळ करण्यात आला आणि मग नंतरला शेवटी तिला आत्महत्या करावी लागली. काय गोष्ट आहे बघा ही मित्रांनो, हुंडा हा आपण कुठेतरी बोलतोय की सामाजिकरित्या बंद झाला पाहिजे, पण या हुंड्याच्या नादामध्ये आज महिलांचा मृत्यू होतोय. ते स्वतः आत्महत्या करतात किंवा त्यांना मारून टाकलं जातंय. पण मित्रांनो, मला तुम्हाला सांगायची ही गोष्ट अशी की याच्या मागे आता कोणाचं नाव येत आहे, तर Ajit pawar साहेब, आपले उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे. म्हणजे हे जे हगवणे आहेत ना, जे मुलगा होता तो, जो गुन्हेगार आहे, त्याचे वडील हे कुठले त्याचे पदाधिकारी होते राष्ट्रवादी Ajit pawar गटाचे, आणि त्याच्यामुळे ते Ajit pawar साहेब त्यांच्या लग्नाच्या दिवशी पण हजर होते तिकडे. आणि जी फॉर्च्युनरची चावी आहे ती स्वतः Ajit pawar साहेबांच्या हातातून ती चावी गाडीची देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, मला ही आश्चर्याची घटना अशी वाटते की त्यांनी मुलीच्या आईने आणि वडिलांनी सांगितलंय की जो छळ झालाय, तुम्ही जर का ती न्यूज ऐकली ना, मी लिंक टाकतो खाली, अशा प्रकारचा छळ त्या हगवणे यांनी केला आहे की मित्रांनो, ह्या लोकांना जे हवं ते सगळं त्यांनी दिलंय. म्हणजे मुलगी घरात यायची आईकडे तेव्हा रडायची की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. गणपतीला जेव्हा आली होती तेव्हा गौरीला काहीतरी गौरी द्यायच्या असतात, काय मातीच्या गौरी असतात पण द्यायचं बोलतो, पण ह्यांनी काय सोन्याच्या का चांदीच्या गौरी दिल्या. म्हणजे एवढं सगळं त्यांना दिलं, पण तरी पण त्या मुलीचा छळ काय कमी होत नव्हता. शेवटी मुलीच्या वडिलांनी एक सांगितलं, जेव्हा काय 2 करोड रुपये त्या मुलाला हवे होते आणि ह्यांनी तेवढे पैसे आमच्याकडे नाही आहेत म्हणून सांगितलं. आणि त्याच्यानंतर तो Shashank ना काय Hagwane, तो काय बोलला की बा ठीक आहे चालेल, मी बघतो, पैशाचा बंदोबस्त मी करतो, पण त्यांच्या ओळखीचा कोणतरी आहे, तर बोलले मी त्याच्याकडे जातो, तुमचा रेफरन्स घेऊन जातो, तर त्यांना जरा सांगा, विनंती करा की मी तुमचा जावई आहे म्हणून. शेवटी ते कुठले ते काय ते गेले तिकडे, 2 करोड रुपयाचा काय बंदोबस्त झाला का नाही झाला माहीत नाही, पण 2 करोड रुपयाचा बंदोबस्त झाला नाही आणि त्याच्यामुळे हे सगळं झालं का, आणि त्याच्यामुळे कुठेतरी तिला ब्लॅकमेल करणार, टॉर्चर करण्यात आलं का, ह्या सगळ्या गोष्टी आता बाहेर येत आहेत. काय महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जर का तुम्ही पाहिली तर Ajit pawar यांचं नाव खराब होत आहे. आता हे Ajit pawar यांच्या पदाधिकारी वगैरे ते आता काय ते आपल्या मनसेमध्ये होते, ते काय पुण्याची ती, मला तिचं नाव नाही आठवते, ती पण सांगत होती की Ajit pawar यांच्या गटात असले ते पदाधिकारी जरी असले तरी ते गुन्हेगारच, कारण ते आमचे पदाधिकारी जे असले त्या प्रत्येक जण पदाधिकारी असतात, कोण पदाधिकारी कसा असतो काय सांगता येत नाही, आणि त्याच्यामुळे कुठल्या नेत्याची चूक नसते, कारण नेत्याला लग्नाला बोलवतात, वाढदिवसाला बोलवतात, नेते जातात. पण मला एक प्रश्न उपस्थित करायचा आहे, तो म्हणजे की पुण्याचे कोण बरं शहर अध्यक्ष होते आपले, काय ते तिचं नाव मला आठवत नाही, तर ह्यांनी असा प्रश्न उपस्थित केला. मला एक प्रश्न त्यांना उपस्थित करायचा आहे. हुंडा घेणं हे कायद्यानं गुन्हा आहे, तरी पण Ajit pawar साहेब हे स्वतःच्या हाताने त्यांना चावी देऊन आले तिकडे लग्नामध्ये. आता ह्या गोष्टी मित्रांनो जर का आपण पाहिलं तर एक जागृत महाराष्ट्राचा नेता आणि जर का असे कृत्य करत असतील तर प्रश्नचिन्ह निर्माण होतातच. आणि त्याचमुळे मनसेचे आपले shalini thackeray मॅडम सरचिटणीस मनसेचे, त्यांनी सांगितलंय की Ajit pawar साहेब तुम्ही आता राजीनामा द्या, असं शालिनी मॅडम ठाकरे यांनी सांगितलंय. मनसेच्या सरचिटणीस आहेत त्या. कारण मित्रांनो जर पाहिलं हे जे गुन्हेगार आहेत दोघं बाप लेक, हे दोघं 5 दिवस झाले ही घटना घडून, शुक्रवारी ही घटना घडली आहे, आजपर्यंत त्यांचा पत्ता नाही. पोलीस काय करते, प्रशासन काय करते? कारण Vaishnavi Hagwane म्हणजेच ज्यांनी आत्महत्या त्यांना करावी लागली, ज्यांना भाग पडलं आत्महत्या करण्यासाठी, तिचे वडील सांगतायत की याच्या मागे कुठेतरी राजकीय दबाव आहे आणि त्याच्यामुळे कदाचित ह्यांना गायब पण केलं असावं ह्या दोघांना, ह्या गुन्हेगारांना. आणि त्याचमुळे मित्रांनो आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. कारण याच्या आधी जर का आपण पाहिलं तर संतोष देशमुख प्रकरण, ते पण काय तर हे धनंजय मुंडे हे कुठले, हे Ajit pawar गटाचे. मला एक गोष्ट कळत नाही, हे Ajit pawar गटामध्ये सगळे गुंडच पाळून ठेवलेत का Ajit pawar साहेबांनी? कारण महाराष्ट्रात तुम्ही सरकार तुमचं आहे म्हणून तुमचे लोक काहीही करतायत, कशाही फिरतायत. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मला असं वाटतंय की सरकार करतंय काय? आता परवाची ती गोष्ट एक बीडमध्ये पण त्याला अमानुषपणे मारण्यात आलं, तिकडे संतोष देशमुख प्रकरण झालं, त्याच्यानंतर पण असं वाटलं होतं त्या बीडमध्ये काहीतरी सुरक्षता आधी चांगली असेल, पण तरी तिकडे अशीच अमानुषपणे मारहाण होतीये. दिवसा ढवळ्या हे लोक मारतायत. म्हणजे ह्या गोष्टी कुठे काय करतंय हे सरकार? हे सरकार हे एकत्र आहेत आपल्याला असं वाटतंय, पण हे एकत्र नाहीयेत. हे तिघं जण आपापला भोंगळा कारभार करायला लागलेत. हे फडणवीस असतील, हे एकनाथ शिंदे असतील, हे Ajit pawar असतील, हे तिघं फक्त सत्तेसाठी म्हणून एकत्र आहेत. पण खरं असं जर का आतमधून बघितलं ना, हे तिघं जण वेगवेगळ्या भूमिका घेणारे पक्ष आहेत आणि त्याच्याचमुळे त्याचा फटका हा सामान्य जनतेला बसतोय. प्रत्येकाने आपापले कार्यकर्ते पाळून ठेवलेले आहेत आणि हे कार्यकर्ते सुसाट फिरतायत, कसे मोकाट खुनं करतायत, हे मोकाट लोकांना मारतायत, लोकांचा छळ करतायत आणि शेवटी अशा काही प्रकरणं झाली किंवा त्या प्रकरणं दाबण्यात येत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो मला असं वाटतं सामान्य जागृत नागरिक म्हणून आपण ह्या लोकांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि ह्यांच्यामध्ये थोडी तरी नैतिकता उरली असेल ना तर मित्रांनो मला तरी असं वाटतंय स्वतः ह्यांनी पुढे येऊन राजीनामा दिला पाहिजे. कारण हे पहिलंच प्रकरण Ajit pawar यांचं नाहीये. हे Ajit pawar यांचं धनंजय मुंडे जसं मी तुम्हाला सांगितलं, संतोष देशमुख यांचं, त्याच्यानंतर पण एक काहीतरी झालं होतं, काय मारलं होतं, ती पण घटना दाबण्यात आली. असे भरपूर असंख्य प्रकार आहेत. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी या Ajit pawar साहेब, म्हणजे त्यांचा स्वभाव मला तर आवडतो, म्हणजे ते कार्यकर्त्यांना खरंच खूप बोलतात ना प्रेम करतात, नो डाऊट, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. पण ह्या कार्यकर्त्यांना एवढंही तुम्ही डोक्यावर बसवून ठेवू नका की हे अशा पद्धतीचे कामं करतील. मला एवढंच सांगायचं आहे. कारण आज राजसाहेब ठाकरे आपण जर का आज पाहिलं तर ह्यांचा कार्यकर्ता कुठेही असा आपण पाहिलेला नाही, तरी पण त्यांना गुंड बोलतात.
ते समाजासाठी काम करतात, पण तरी पण गुंड. मग हे असे लोक जे कामं करतायत, हे जे खरे गुंड आहेत त्यांचं काय? त्यांच्याकडे आपण का नाही कधी गुंड म्हणून पाहत? ह्या लोकांकडे आपण खरं गुंड म्हणून पाहिलं पाहिजे. हे सरकारमध्येच लोक जे आहेत बसलेली, जे आपल्याला गुंड बोलतात ना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, मला यांना प्रश्न विचारायचा ह्या सरकारला आणि ह्या प्रशासनाला की बाबा रे, तुमची लोकं जेव्हा कामं अशी करतात तेव्हा तुमची लोकं गुंड नाही, तुम्ही त्यांना पाठीशी घालता आणि कॅमेरासमोर येऊन सांगता नाही नाही आम्ही कोणाच्या बाजूने नाही, असं नाही, आम्ही कोणाला समर्थन देणार नाही आणि कायद्याच्या बाजूने सगळ्या गोष्टी आम्ही करू, आणि मागे काहीतरी तुम्ही एक वेगळं करतात. हे सगळ्या जनतेला माहिती आहे. कारण आजपर्यंत मला एक कळत नाही, 5 दिवस झालं आजपर्यंत तो माणूस आणि तो मुलगा भेटला कसा नाही, हे गुन्हे करून कसे फरार होतात आज मला कळत नाही. आपल्या देशामध्ये कोण आतंकवादी घुसतायत आणि ते तिकडे सुरक्षा रक्षता नाही, त्याच्यावर कोणी प्रश्न विचारत नाही, आणि ते आतंकवादी आले कसे हे कोण विचारत नाहीये, आणि ते आतंकवादी कुठे गेले हेच आपल्याला माहित नाही, हे आपण शोधू शकत नाही. तर हे लोक काय सरकार चालवत आहेत, मला हा प्रश्न पडलेला आहे. आणि मला असं वाटतं हा सगळ्या सामान्य जनतेला प्रश्न पडला पाहिजे. का मला कधी कधी असं वाटतं मलाच का असे प्रश्न पडतात, हे मला असं वाटतं तुम्हाला देखील प्रश्न पडत असेल, हेच जे मी आता सांगतोय, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि ह्या गोष्टीवर काय झालं पाहिजे, काय Ajit pawar यांची चूक आहे का नाही आहे, हे मला कमेंटमध्ये हे पण सांगा. कारण मित्रांनो कसं आहे, ह्या गोष्टी ज्या घडतायत आपण बघतोय, एवढा पैसा आणि एवढ्या सगळ्या गोष्टी देऊन देखील ती मध्ये वाटतं मुलगी काहीतरी त्या आईकडे आली होती तेव्हा पण रडत होती, काय त्या मुलाला वॉच पाहिजे होतं आणि काय त्या आयफोन का कुठला फोन पाहिजे होता, 1.5 लाखाचा फोन घेऊन दिला. माझं मुलींना पण खरं सांगणं आहे की बाबा रे, तुम्ही प्रेम प्रकरण करताय, लव्ह मॅरेज करताय, सगळ्या गोष्टी करताय, पण तो मुलगा कसा आहे ना हे पण तपासून पहा. त्या बिचारा आई वडिलांची तर काहीच चूक नव्हती, शेवटी त्या मुलीला असं वाटलं असेल की बाबा रे माझीच चूक झाली की मी हे का लग्न केलं, आणि त्याच्यामुळे नंतर ह्या सगळ्या गोष्टी तिला भोगाव्या लागल्या, स्वतःवर सगळं घ्यावं लागलं तिला. पण ह्या गोष्टी मागे टॉर्चर करण्यासाठी म्हणून हे घरचे पण जबाबदार तेवढेच आहे का, कारण त्याच घरातली मोठी सून ही स्वतः आता सांगते मीडियासमोर येऊन की मला देखील असाच टॉर्चर केला जात होता. आणि मला असं वाटतं ह्या अशा लोकांना ना हागवण येईपर्यंत मारलं पाहिजे. ह्या लोकांना आहे ना जेवढी मोठी होईल तेवढी मोठी शिक्षा द्या आणि लवकरात लवकर ह्या लोकांना शोधा, ह्या दोघांना शोधा जे कुठे फरार झालेत. हे आजपर्यंत 5 दिवस झालं भेटत नाही, ही गोष्टच पचनाशीच आहे ही गोष्ट. खरं तर ही गोष्ट म्हणजे काय यार मजाक आहे का, म्हणजे भरपूर मग असा डाऊट जाणारच ना कोणाला पण, हे Ajit pawar यांच्या पदाधिकारी कोणतरी असतील म्हणून हे आजपर्यंत भेटत नाही, हे होतच ना. हे मध्ये ते वाल्मिक कराड पण भेटत नव्हते, नंतर ते वाल्मिक कराड स्वतः सरेंडर झाले. या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं ना मित्रांनो, हे सगळे प्री प्लॅन गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे ह्या प्री प्लॅन गोष्टीमुळे सामान्य माणूस जो आहे तो काय त्याची चूक असेल तेव्हा तो भरटला जातो, आणि जो पैसेवाला आहे, जो पदाधिकारी आहे, जो कार्यकर्ता आहे, तो आपोआप असाच सुटतो, तो असाच फरार होतो. ह्या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाने मला असं वाटतं विचारणं गरजेचं आहे आणि प्रत्येक सामान्य माणसाला हा प्रश्न पडणं गरजेचं आहे. कारण आता ह्यांच्या लोकांना खरं गुंड म्हणण्याची वेळ आलेली आहे. आपल्या महाराष्ट्र सैनिकावर ह्यांनी जो गुंडा म्हणून आरोप लावलाय किंवा टॅग लावलेत ना, ते महाराष्ट्र सैनिक आमचे मराठी माणसासाठी, आमच्या महाराष्ट्रासाठी करतात, तरी पण तुम्ही आम्हाला गुंड बोलता, ठीक आहे चालेल रे, आम्ही गुंड आहेत, पण आम्ही या महाराष्ट्राचे सेवक आहे, आम्ही या महाराष्ट्राच्या लोकांच्या, मराठी लोकांच्या मनात आहेत. तरी आज माझी प्रत्येक पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांना विनंती आहे की बाबा रे, तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही एवढी सूट देऊ नका की ते समाजावरच भारी पडतील, ते समाजावरच उलटून पडतील आणि त्याच्यामुळे नंतर तुम्ही स्वतः फसाल ह्या मीडियाद्वारे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अंगलट आणू नका, मला एवढंच सांगायचं आहे या नेत्यांना. बाकी हे नेते आपण जर का मी स्वतः विचार जर का केला एक नेता म्हणून Ajit pawar यांचा, तर त्यांची पण चूक नाही आहे असं मला पर्सनली वाटते. कारण आज प्रत्येक जण कार्यकर्ते नेते आजूबाजूला यांच्या फिरत असतात आणि त्याचमुळे प्रत्येक जण कसा आहे तो आपण त्याच्या मनात जाऊन बघू शकत नाही. तर त्याचमुळे मित्रांनो मला असं वाटतं ह्या नेत्यांना पण आपण बोलू शकत नाही. पण जर का हेच नेते त्यांना ओळखत असून पण पर्सनली सगळ्या गोष्टी असे ट्रीटमेंट देत असतील किंवा मग नाही रे बाबा तू कर, मी आहे तुझ्या मागे, तुला काय करायचं आहे त्या कायद्याच्या विरोधात जाऊन कामं कराय कर, हे असे जर का नेते असेल तर मग मी त्यांच्या विरोधात आहे. असं जर का Ajit pawar साहेब जर का करणार असतील किंवा करत असतील तर मी त्यांच्या विरोधात आहे. पण जर का त्यांना माहीतच नाही खरंच जेन्युइनली आणि तरीही त्यांच्यावर असा आरोप होतोय तर Ajit pawar यांना मी चुकीचा ठरवत नाही किंवा मानत नाही. एवढंच मला तुम्हाला मित्रांनो सांगायचं आहे. बाकी हे जे hagwane कुटुंब आहे हे सगळंच दोषी आहे, या सगळ्यांना अटक झाली पाहिजे आणि मित्रांनो आपल्या वैष्णवी ताईला न्याय मिळालाच पाहिजे. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.